नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत प्रज्ञाशोध परीक्षा व शिष्यवृत्ती परीक्षा यांसाठी उपयुक्त व्हिडिओ पिल्लूदर्शक शब्द प्राणी व त्यांची पिल्ले या घटकाचा सराव करूया. चला तर सुरू करूयात. कुत्र्याचे
पिल्लू,
गाईचे
वासरू,
गाढवाचे
शिंगरू,
घोड्याचे
शिंगरू,
पक्ष्याचे
पिल्लू,
माणसाचे
बाळ किंवा लेकरू,
मांजराचे
पिल्लू,
मेंढीचे
कोकरू,
म्हशीचे
रेडकू,
वाघाचा
बच्चा किंवा बछडा,
शेळीचे
करडू,
सिंहाचा
छावा,
हरणाचे
पाडस किंवा शावक.
खूप छान.
आभारी आहे सर.